तर बरेचसे हॉटेल व्यवसाय चालत नाही, कारण की अस्वच्छ असणारं बाथरूम आधीच ते चुकीच्या दिशेला असेल. तसेच हॉटेल व्यवसाय जर कधी तुमचा चालावा असं जर कधी वाटत असेल तुम्हाला, तर आपण सगळ्यात पहिले वायव्येला टॉयलेट बाथरूमची व्यवस्था करा. टॉयलेट वेगळं, बाथरूम वेगळं. तसेच अस्वच्छते राहणार नाही याच्यासाठी एक व्यवस्थित माणूस ठेवा, त्याला भरपूर पगार द्या, चांगला पगार द्या. कोणाची विष्ठा साफ करणे इतकेही सोपे नाही. पराकोटीचा साधक व्यक्ती आहे तो की जो बाथरूम साफ करतोय कोणाचं तरी, आणि काही मूर्ख लोक तिथे पाणी सुद्धा टाकत नाही, दगड ठेवून अस्वच्छ करतात बाथरूम. त्याच्याने त्यांचाही राहू आणि चंद्रग्रह खराब होतो आणि त्या हॉटेलवाल्याचाही होतो. त्यामुळे हायवेला जे काही हॉटेल व्यावसायिक आहेत त्याने दोन माणसं व्यवस्थित साफसफाईसाठी ठेवावे. तसेच तिथे उभं राहिल्यानंतर आपोआपच पाणी पडेल अशी व्यवस्था त्या ठिकाणी करायची आहे. नमस्कार.